solapur हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्व धर्म समभाव मानणारे शहर आणि जिल्हा असून इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. सोलापूरची लेक म्हणून मी तुमचं सोलापुरात स्वागत करते. भाजपनं आमदार Ram Satpute यांना उमेदवारी जाहीर करताच काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde यांनी सातपुते सोलापुरात उपरे, बाहेरचे असल्याचं अंडरलाईन करत पत्र लिहिलं. बीडचं पार्सल बीडला पाठवा असे पोस्टर्सही congress कार्यकर्त्यांनी मतदारसंघात व्हायरल केले. ही लाईन पुढे जात सातपुतेंनी शिंदेंच्या या उपऱ्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं. माझ्या आई-वडिलांनी या सोलापुरात सालगडी म्हणून काम केलं, मीही जनतेचा सालगडी म्हणून काम करेन. खासदारकीला sushil kumar shinde दोनदा आणि पत्नीचा एकदा पराभव झालाय, आता शिंदे परिवाराला चौथ्यांदा धूळ चारू अशा कडवट शब्दात सातपुतेंनीही मैदान तापवलं. एकूणच काय तर सोलापूरचं राजकारण निवडणूक होईपर्यंत असंच धगधगत राहणार एवढं मात्र नक्की. काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या सोलापुरात भाजपनं लिंगायत फॅक्टर पुढे करत सलग दोनदा विजय मिळवला. सुशील कुमार शिंदेसारख्या काँग्रेसमधील बड्या नेत्याला इथं पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार एकोणीस मध्ये वंचितनं केलेलं मतविभाजन याला कारणीभूत ठरलं. त्यामुळे राजकीय पटलावर अनेक उलथापालथी झाल्यावर वंचितच्या एंट्रीने सोलापुरातही यंदा तिरंगी लढत आहे. वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी मैदानात उतरलेल्या praniti shinde यांना सातपुते जड जाणार का? गेल्या वेळेस काँग्रेसवर उलटलेली वंचितची उमेदवारी यंदा कुणाला लॉसमध्ये घेऊन जाणार? पश्चिम महाराष्ट्राच्या टोकावर असणाऱ्या सोलापूरच्या खासदारकाला कुणाची ताकद किती आहे? वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी मैदानात उतरलेल्या praniti shinde यांना सातपुते जड जाणार का? गेल्या वेळेस काँग्रेसवर उलटलेली वंचितची उमेदवारी यंदा कुणाला लॉसमध्ये घेऊन जाणार? पश्चिम महाराष्ट्राच्या टोकावर असणाऱ्या सोलापूरच्या खासदारकीला कुणाची ताकद किती आहे तेच जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी अशा या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. गेल्या दोन लोकसभा निवडणुका पाहता solapur लोकसभेचा पेपर भाजपसाठी सोपा गेलाय. दोन्ही वेळा भाजपने नवीन उमेदवार देऊनही त्याला घवघवीत यश मिळालं. यंदाही भाजपने नवीन उमेदवार जाहीर केला आहे. solapur मतदारसंघाच्या राजकारणावर एकवर नजर टाकली तर आपल्याला अनेक आश्चर्यकारक गोष्टी बघायला मिळतील. एकोणीसशे बावन्न साली solapur लोकसभा मतदारसंघाची स्थापना झाली. सुरुवातीचे पाच वर्ष शेतकरी कामगार पक्षाचे शंकर मोरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे पी एन राजभोग यांनी सोलापूरचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे सत्तावन्न साली सोलापुरात संयुक्त महाराष्ट्र समितीचे जयवंत मोरे हे सोलापूरचे खासदार झाले. मतदारसंघ स्थापनेच्या दहा वर्षांनी सोलापुरात एकोणीसशे बासष्ट साली काँग्रेसचा उदय झाला. एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार तीन या दोन निवडणुकांचा अपवाद वगळला तर दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसने निर्विवाद वर्चस्व solapur लोकसभा मतदारसंघात गाजवलं. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत काँग्रेसचा बुरुज ढासळला.
आणि हा मतदारसंघ भाजपकडे आला. नवखे असलेल्या sharad bansode यांचा तब्बल दीड लाख मतांनी विजय झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या सलग दुसऱ्या निवडणुकीत देखील sushil kumar शिंदेंचा पराभवाचा सामना करावा लागला. भाजपच्या डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींनी शिंदेंसारख्या दिग्गज नेत्याला धूळ चारली. सलग दोन वेळा उमेदवार बदलीचा भाजपचा पॅटर्न राहिल्याने यंदाही तोच फॉर्म्युला भाजप राबवणार असं वाटत असताना झालंही तसंच. भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि माळशिरसचे विद्यमान आमदार Ram Satpute यांच्यावर भाजपने सोलापूरसाठी विश्वास टाकला, तर काँग्रेसने solapur मध्यच्या सलग तीन टर्मच्या आमदार praniti shinde यांना मैदानात उतरवलं. त्यामुळे दोन्ही बाजूने लोकसभेसाठी नवखे मात्र निवडणुकीसाठीचे छक्के पंजे माहीत असलेले उमेदवार रिंगणात असल्याने सोलापूरच्या लढतीला रंगत असणार आहे. मतदारसंघाच्या डेमोग्राफीचा विचार केला तर सोलापुरात लिंगायत बहुल मतदारांची संख्या सर्वाधिक आहे. त्यानंतर पद्मशाली समाज, मुस्लिम, अनुसूचित जाती, धनगर समाज यांचा क्रमांक येतो. इथला लिंगायत समाज परंपरेने भाजपला मतदान करत आलाय. दोन हजार चौदा साली sharad bansode आणि दोन हजार एकोणीस मध्ये जयसिद्धेश्वर स्वामींनी sushil kumar shinde यांचा पराभव केला होता. त्यावेळी लिंगायत समाजाचे एकहाती मतदान हे भाजपला पडलं होतं. पण vanchit bahujan aghadi सुद्धा अनेक वर्षांपासून या मतदारसंघावर आपला दावा करत आहे. solapur मतदारसंघात दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बहुजन समाज पक्षाचा उमेदवार आणि दोन हजार एकोणीसला वंचितचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होता. त्याचा फटका sushil kumar shinde यांना बसला होता. त्यावेळी दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन झाल्यामुळे sushil kumar shinde यांचा पराभव झाला होता. यंदाही वंचितनं सोलापुरातून राहुल गायकवाड यांना मैदानात उतरवल्यामुळे याचा फटका नेमका सातपुतेंना बसतोय की शिंदेंना हेही पाहावं लागेल. महाराष्ट्रात सर्वात दुर्लक्षित मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ अशी ओळख असणाऱ्या सोलापुरात अनेक वर्षांपासून समांतर पाईपलाईनचा प्रश्न रखडलाय. त्याचं काम संथ गतीने सुरू आहे. शिक्षण आणि उद्योगासाठीचा बेसच अजून सोलापुरात तयार झाला नसल्याने येणाऱ्या निवडणुकीत हे कळीचे मुद्दे ठरू शकतात. बाकी सोलापुरात या नवख्या उमेदवारांच्या लढतीत खासदारकीचा मान कुणाला मिळेल, तुमचा अभ्यास काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.